लव, तुझा पाय लागेल हा बाळाला. तिकडे हो साईडला, तिकडे पाय घे तुझा. हा, तसं झोप. कुश, कुश, तुला झोपायचं नाहीये? ए कुश, कुश, इकडे बघ. काले चोना, तुला झोपायचं नाहीये का?
मम्मा तिथे बघ.
हा बघ, तू बघ. बाळ तर झोपतच नाहीये ना आपलं अजून.
ए तिथे बघ आता मम्मा तुझं बघ नाही.
बघ ना, झोपतच नाहीये कुश. का रे कुश? पडशील. खुशी, मला हायफाय कर. खुशी, हाय फाय.
मम्मा हा बाय.
खुशी, हाय फाय.
मम्मा हा बाय.
हो लव, हाय फाय.
मम्मा हा बाय.
ये येस, हाय फाय.
मम्मा हा बाय. मम्मा असं हा बाय.
हा, असा हाय फाय, असा हाय फाय. ओके, असा हाय फाय.
असं हा बाय.
अच्छा, हाय फाय. ओके, हाय फाय.
बाय. मम्मा हा बाय.
ये. हो, ठीक आहे. कुश, असं खेळतो तू? हो का? ए कुश,
आई काय जाते?
तू फोनवर बोलतोय का आईसोबत?
हा. हा.
हा, बोल.
आई काय पाहिजे?
हा.
घाम किती आलाय लव तुला?
मम्मा दादी दादी. हा. आई हे काय तू दादी आहे. आई किती बघ.
हा बघ, तिथे बघ तू.
आता आई आई किती बघ आता.
हो बघ.
आई आई.
हा झालं बोलून. हा बाय कर आईला, गुड नाईट बोल.
आई बाय.
बाय बाय.
मम्मा हे हालो.
हा ठीक आहे, गुड नाईट.
मम्मा दादी काय?
हो. अरे कुश, तोंडातला बोट काढ, बोट काढ.
हम्म हम्म
कुची कुची, काय करतोय तू?
हम्म.
हं? काय करतोय तू?
मम्मा saya.
खेळतोय ना?
Ha.
खेळतोय ना?
Mami saya.
हो ना?
He.
Kush खेळतोय ना?
Mami saya. Mama.
Thank you so much Dnyandev Naik. हो दीपक, जेवण झालं माझं. तुझं झालं दादा जेवण? लव तसं नको करू बाळाला. अरे लव, तसं नको ओढू बाळाला.
Mami daddy.
लव, तसं नको ओढू बाळाला तू. ऐकतोय का माझं?
Pen. Mama he pen.
हा घाल, घे आत्तूकडून घालून घे.
Mama he pen.
हा दीपक, मी पुण्यातून बोलतीये.
Ate nagi. Ate mama tayo.
आम्ही पुण्यात राहतो, इथे पिंपरी चिंचवडमध्ये.
कुश, लव हाय कर सर्वांना. हाय, हॅलो कर.
हॅलो.
बोल हॅलो मामा.
हॅलो मामा.
जेवण झालं का?
हा.
विचार मामाला, जेवण झालं मामा?
मामा तिथे.
हा, विचार जेवण झालं?
मामा तिथे. मामा, मामा ताये. मामा.
मामा, मामा तुला बघतोय. हा.
मामा.
हो.
मामा हे काय मामा?
हो मामा.
मामा हे काय मामा?
हो मामा.
मामा हे काय मामा?
तूच येतो. हा, मामा बघतोय तुला ना? हो ना?
अशी जाई. मामा, मामा.
विचार पाऊस पडतोय का तिकडे? पाऊस पडतोय का?
मामा हे बघ.
हो ना, पाऊस.
बघ.
आपल्या इथे किती पाऊस पडतोय ना?
हा.
हो ना? काय होतंय कानात?
हा. मामा हे काय?
हे बघ, हे बघ छोटा मामा. बोल लव यू मामा.
मामा छोटा मामा ताये.
हो हो, छोटा मामा आहे ना, छोटा मामा.
मामा हे काय? मामा हे काय छोटा मामा?
अरे बघ, छोट्या मामाने मेसेज केलाय तुला, बघ बघ बघ. बोल
मामा, मामा.
हा मामा.
मामा, मामा.
हो मामा.
मामा, मामा.
हो. मामाला विचार दादा कुठे? प्रिन्स दादा.
मामा ताये दादा.
हो प्रिन्स दादा.
मामा ताया मामा.
आणि निशू कुठे विचार.
मामा ताया सुसू.
निशू आणि मामी.
मामा ताया सुसू.
हा मामी.
मामी.
हा.
मामी. मामी, मामी, मामी.
हॅलो सत्यजित.
हॅलो.
हाय बोल, हॅलो मामा बोल.
हॅलो मामा.
हॅलो सत्यजित मामा.
हॅलो मामा. हॅलो छोटा मामा.
हा, मामाला विचार मामा जेवण केलं का? दादा तुम्हाला पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मामा बघ, मामा. मामाला विचार पाऊस पडतोय का तिकडे?
मामा पाऊस. हे बघ. बघ. पाऊस.
पडतोय ना आपल्या इथे पाऊस? मोठा पाऊस आहे ना आपल्या इथे?
हा.
हा.
मामा दादी दादी ताई काय आहे?
कोण?
हे बघ.
हो हो, आमचं पण जेवण झालं आत्ताच. हा, मामाला सांग मी जेवण केलं. जेवण केलं बोल. मला उद्या लवकर स्कूलला जायचंय. सांग सांग. कुश अजून झोपत पण नाहीये बघ. कुश झोपला का?
हा.
हा कुश काय करतोय रे कुश?
मामा मी चूल.
हा हा, सांग तू सर्वांना सांग मला उद्या स्कूलला जायचंय.
मी चूल. मामा मी चूल.
स्कूलला जायचंय ना?
मामा पी.
मम्मा मी चूल.
स्कूलला जाणार ना उद्या तू?
हा. मम्मा मी चूल. मम्मा मी चूल.
हो, तू स्कूल.
मी चूल.
हो, तू स्कूलला ना?
मम्मा.
हां.
मम्मा.
ओ.
मी चूल.
हां, स्कूलला. सांग सर्वांना मी उद्या स्कूलला जाणार आहे. लवकर उठणार मग मी. तुला भाजी काय पाहिजे उद्या टिफिनला? काय खायचं तुला भाजी?
काय? दीदी.
कुश, ए कुश, इकडे बघ शोना, इकडे बघ. <laughs>
मम्मा
मी ना पुण्यातून बोलतीये. पुण्यात राहते मी. तुम्ही पण कुठून बोलताय? हॅलो कर. हाय <laughs> हाय. ओके. बघ तो मामा तुझ्याशी किती लांबून बोलतोय बघ. पाऊस आहे का दादा तिकडे?
मम्मा बघ.
हा. हो हो, बघ.
मम्मा बघ.
वेट, मी पकडतीये ना, मी पकडतीये ना.
मम्मा मी पकड.
नको शोना.
मम्मा मी पकड. मम्मा मी पकड.
हा, इकडून ये, अशी इथे ये, ये वरती. बाळ लागेल ना.
मम्मा मी पकड.
हा, असं बस.
मम्मा मी पकड.
बरं ठीक आहे, तूच पकड.
मम्मा मी पकड. मम्मा मी पकड.
बघ खुश, तू इथे बसायचं.
मी पकड.
तुला नाही पकडता येत सोना.
मम्मा मी पकड.
हा, तसं का? हा, कुशला, कुशला दाखव.
मम्मा दे.
कुश, कुची,
मी जुती हे बघ. मम्मा दे. थो.
प्लीज.
हा. हे दे.
हो
मम्मा दे.
हो,
मम्मा दे. मी पकड.
तू पकडतो?
हा.
2च मिनिट थांबतो.
दे.
हो दीपक, माझं पण जेवण झालं. आत्ताच आम्ही जेवण केलं. आमच्याकडे काय फक्त आज डाळ भात होता आणि पास्ता. काय झालं? बरं मी बरं घे. दे. इकडे दाखव बाळाला, दाखव आपलं बाळ.
हे बघ, हे बघ.
हो, आपलं बाळ. असं नाही.
हे बघ.
बाळ कुठे आहे आपलं? हो.
Oh my God,
हो, तू पहिलं सगळ्या मामांना बोल, मामा हाय.
Mama day. Mama
हे बघ, हे घे, हे घे, दाखव तुझं हे, तुझा तिथी दाखव.
नाही पाहिजे.
<laughs> तुझा तिथी दाखव. बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, थांब थांब हा. देते. आपले ते पाऊस आहे ते दाखव.
मामा हे दे.
हम्म. हो. हम्म. हम्म. हा, चला आता झोपायचं, आता झोपायचं. हो, माझं जेवण झालं.
Mama day.
आत्ता मगाशी जेवण केलं आम्ही. हे दोघं झोपतच नाही आज संडेचे ना, दोघांनी झोपा काढल्या दिवसभर, आता झोपत नाहीयेत. एकच मिनिट हा ना, फॅन लावायचा का तुला? गरम होत आहे ना, फॅन लाव. काय?
Mama here.
चल चल, आता सर्वांना बाय कर. बोला Bye Bye.
Mama. Bye. Bye.
अरे मस्तच सत्यजित. फॅन लाव ना.
Mama day.
एकच मिनिट, एकच मिनिट थांब, एकच मिनिट थांब ना बाबू. ए तुझं, तुला आता किती वाजता जायचं उद्या सांग लवकर लवकर. स्कूलला जाणार ना तू? बघ देतच नाही हा. असं करतात का?
नोटिफिकेशन पडलेच नाही बॅगचे.
कुश चल बाय कर.
Mama teacher back.
किती?
Mama teacher back.
बरं ठीक आहे, चालेल. बघायचंय का तुला?
Mama day.
हम्म?
Mama day. Short.
हा चल, आता सगळ्यांना बाय कर, बोल. आता खूप उशीर झाला.
Mama day.
नाही मम्मी, बास आता बास.
Mama day. Mama day.
कपाट दाखवते.
दे please please. Thank you, thank you. Yesh Yesh.
हा चल चल, आता बाय कर. आपण उद्या परत लाईव्ह येऊ, ओके? उद्या संध्याकाळी येतो बोल मी परत. हा, सांग मामाला बाय.
Mama bye.
Bye.
Mommy bye.
बोल सत्यजित मामा bye.
Mama bye.
Bye bye.
Bye bye.
Good night.
Bye.
See you tomorrow.
Bye.
चल कुश, बाय कर. कशी बाय कर. Bye bye. Bye bye, take care. <laughs> हा ए नको लव, पडशील. अरे पडायचं का तुला खाली? तर तू खिडकी उघडली.
Mama dad Mama dad Mama dad.
हा चल, बाय कर सगळ्यांना. Bye bye सगळ्यांना, बाय, गुड नाईट.